पीए प्रशांत जोशी हे सातपुडा निवासस्थानाच्या बाहेर पडले असल्याचं कळतंय. आपण एकंदरीत बघितलं, सकाळपासून खरं तर dhananjay munde यांनी कोणासोबतच संवाद साधलेला नाहीये. ते सकाळपासून सातपुडा या त्यांच्या निवासस्थानीच आहेत आणि असं असताना dhananjay munde हे स्वतः राजीनामा देण्यासाठी जाणार नाही अशी माहिती सुद्धा आपल्याला विश्वसनीय सूत्रांनी दिली होती. त्यांचे एक महत्त्वाचे आणि विश्वसनीय व्यक्ती हे राजीनामा घेऊन जाणार अशी माहिती असताना dhananjay munde यांचे पीए हे आता सातपुडा निवासस्थानाबाहेर निघाले.
खरं तर काल रात्रीच dhananjay मुंडेंकडून राजीनामा लिहून घेण्यात आला होता अशी माहिती समोर आली होती आणि त्यानंतर आता आपण पाहतोय की सकाळपासून dhananjay deshmukh सगळ्यांशी भेटीगाठी टाळल्या आहेत, माध्यमांसमोर ते आले नाहीयेत, त्यांच्या सातपुडा बंगल्याच्या बाहेरही ते आले नाहीयेत आणि आताही जेव्हा राजीनामा देण्यासाठी जायचंय तेव्हा त्यांनी त्यांचा आपला खास माणूस पीए जे आहेत प्रशांत जोशी यांच्याकडे राजीनामा दिल्याची माहिती मिळतीये. प्रशांत जोशी निघाले आहेत सातपुडा बंगल्याच्या बाहेर, त्यांच्याकडे राजीनामा असू शकतो का हा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय, कारण की 24 तासांच्या आत धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायचा होता, रात्रीच राजीनामा लिहून घेण्यात आला होता.